व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
महादेवा जायला उशीर झाला, महादेवा जायला उशीर झाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला. महादेवा जायला उशीर झाला, महादेवा जायला उशीर झाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला. shankar भोळा कैलासीचा राजा गडावरी माझ्या येशील मनाला, shankar भोळा कैलासीचा राजा गडावरी माझ्या येशील मनाला. सकाळ सकाळी स्वप्नात आला, सकाळ सकाळी स्वप्नात आला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला. महादेवा जायला उशीर झाला, महादेवा जायला उशीर झाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला. महादेवाच्या दर्शनाला जाईन बेलफुल हार पान वाहीन, महादेवाच्या दर्शनाला जाईन बेलफुल हार पान वाहीन. दर्शनाला जीव आतुर झाला, दर्शनाला जीव आतुर झाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला. महादेवा जायला उशीर झाला, महादेवा जायला उशीर झाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला. शिवरात्रीला आम्ही हो गेलो दर्शन घेऊन धन्य झालो, शिवरात्रीला आम्ही हो गेलो दर्शन घेऊन धन्य झालो. आनंद झाला माझ्या मनाला, आनंद झाला माझ्या मनाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला. महादेवा जायला उशीर झाला, महादेवा जायला उशीर झाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला. गळ्यात तुमच्या साप राहते, डोईवर गंगा झुळझुळ वाहते, गळ्यात तुमच्या साप राहते, डोईवर गंगा झुळझुळ वाहते. देवा भक्ताला पावन झाला, देवा भक्ताला पावन झाला. बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला. महादेवा जायला उशीर झाला, महादेवा जायला उशीर झाला. बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला, बघतो डमरूवाला ग वाट माझी बघतो डमरूवाला. धन्यवाद.